नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्राच्या सरकारच्या विषय आणि त्यांनी चालू केलेल्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्र सरकारनं विधानसभा डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजना आणली आणि त्या योजनेच्या माध्यमातून 46,000 कोटी रुपयाची तरतूद केली. महाराष्ट्रावर 8 लाख कोटी रुपये कर्ज असताना पुन्हा 46,000 कोटी रुपयाचा बोजा या महाराष्ट्र सरकारनं मंत्रालयावर, या राज्यावर लादण्याचं काम केलेलं आहे. आणि अजून आम्हीच दाखवलं विधानसभेच्या अगोदर की 2100 रुपये म्हणजे 2100 रुपये लाडक्या बहिणीला देण्याचं कबूल केलं. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी लिखित केलं. यामुळे पुन्हा महाराष्ट्रावर 20,000 कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे आणि हा बोजा महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीवर पडल्यामुळे पुन्हा अजून महाराष्ट्रामध्ये महागाई वाढणार आहे, हे कोणालाच नाकारता येत नाही. महाराष्ट्रावर लाखो कोटी रुपयाचे कर्ज असताना पुन्हा अजून 67,000 कोटी रुपये या 2100 रुपयाच्या लाडक्या योजनेसाठी लागणार आहेत. पण हे पैसे आणायचे कुठून, असा प्रश्न आता अर्थशास्त्रज्ञ विचारत आहेत. या आर्थिक बाबीचा जो मिलाप करायचा आहे तो मिलाप कसा करायचा, कुठून पैसे आणायचे? अगोदरच महाराष्ट्राची तिजोरी खिळखिळा केली या सरकारनं आणि पुन्हा अजून 67,000 कोटी रुपये या योजनेसाठी लागणार आहेत.
आता हे सगळे पैसे कसे उपलब्ध करायचे ते आपल्यापेक्षा त्यांना जास्त माहीत आहे. म्हणजे आपल्या खिशातले पैसे पुन्हा अजून कर टॅक्सच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये पडले पाहिजेत, अशी व्यवस्था ती चांगल्या पद्धतीनं करू शकतात. 1,500 रुपये ज्यावेळेस लाडक्या बहिणीला देण्यात आले त्यावेळेस सोयाबीनचे भाव कमी केले, तेलाचे भाव वाढवले. म्हणजे आपलेच पैसे घेतले आणि आपल्यालाच दिले, हेच लाडक्या बहिणीच्या लक्षात आलं नाही. त्यांनी कांगावा चालू केला की लाडक्या बहिणीच्या मतावर आम्ही निवडून आलो. हे खरं आहे, कारण महिला दयाळ असतात, प्रेमळ असतात. आम्हाला काय करायचंय, 1,500 रुपये मिळाले म्हणून भरभरून मतदान केलं आणि त्या मतावर महाराष्ट्र सरकार निवडून आलं. पण त्याच बहिणीला आता 2100 रुपये देण्यासाठी मुनगंटीवार म्हणतात, सुधीर मुनगंटीवार, आम्ही दीपावलीच्या भाऊबीजीला घोषणा केली, त्यामुळे हे 2100 रुपये आम्हाला तात्काळ देणं होणार नाही, पुढच्या भाऊबीजीला आम्ही देणार आहे. बघा, म्हणजे हे भाजपाचं युती सरकार लगेच बदललं. यांची नीती कशी आहे बघा, हे त्या लाडक्या बहिणीला आता 2100 रुपये देणार नाहीत, तर पुढच्या वर्षी दीपावलीच्या भाऊबीजीला देणार आहेत, असं सुधीर मुनगंटीवार म्हणतात. आणि हे सगळं असंच आहे. 23 तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल लागलाय, 23/11/2024. आज 10 दिवस झाले सरकार स्थापन झालं नाही. मला हे पद पाहिजेत, मला एवढे मंत्री पाहिजेत, मला मुख्यमंत्री पाहिजेत, मला 13 मंत्री पाहिजेत, मला गृहमंत्री द्या, मला कृषी खातं द्या, मला नगर विकास मंत्री करा. या सगळ्या गोष्टी स्वार्थासाठी चालल्यात. इकडे स्वार्थ व्हायला 10 दिवस झालं सरकार स्थापन झालं नाही.
आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जी पावसाची अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये झाली, मराठवाड्यामध्ये झाली, त्यामध्ये शेतकऱ्याचे कोट्यावधी रुपये नुकसान झाले आणि ते नुकसान भरपाई करण्यासाठी महाराष्ट्राने 2700 कोटी रुपये मंजुरीच्या त्या पटलावर ठेवलेत म्हणा. आता सरकारच स्थापन झालं नाही तर हे पैसे मिळणार कसे? किती? 2796 कोटी, 2796 कोटी रुपये या शेतकऱ्यासाठी अतिवृष्टीचं नुकसान भरपाई करण्यासाठी यांनी मंजुरी होण्यासाठी पटलावर ठेवले. सरकारच स्थापन नाही, म्हणजे पैसे आता शेतकऱ्याला द्यायचे कसे? शेतकऱ्याचं नुकसान आहे, कष्टकऱ्याचं नुकसान आहे, शेतमजुराचं नुकसान आहे, गोरगरिबाचं नुकसान आहे. महाराष्ट्रामध्ये महागाईने तांडव माजवला आहे. हे महागाई कमी नाही. या सर्व गोष्टी या महाराष्ट्राच्या सरकार स्थापन न झाल्यामुळे होत आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकार जोपर्यंत स्थापन होणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही, मजुराला न्याय मिळणार नाही, हमालाला न्याय मिळणार नाही, लाडक्या बहिणीची योजना चालू होणार नाही. या सगळ्या गोष्टी आता सरकारवर अवलंबून आहेत. म्हणून आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नेमके कोण होणार, कोणाला किती पदं मिळणार आणि या पदासाठी धावपळ चालू आहे आणि ही धावपळ उद्या 5 तारखेला संपणार आहे. सरकार स्थापन होणार आहे, कोण मुख्यमंत्री होणार आहे हे अजून निश्चित झालं नाही. कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद मिळणार आहेत हे सुद्धा निश्चित झालं नाही. महाराष्ट्रामध्ये सर्व गोंधळ होत आहे. एका बाजूनं हे सरकार रडीचं डाव करून, मशीनमध्ये घोटाळा करून आमदार निवडून आलेले आहेत अशा पद्धतीचा डांगोरा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये पिटला जातोय. सध्या मशीनचा घोटाळा झालेला आहे अशा पद्धतीच्या व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहेत, व्हायरल होत आहेत.
मारकडवाडी या गावामध्ये डबल मतदान बॅलेट पेपरवर घेण्याचा चंग बांधला होता. शेकडो पोलीसवाले त्या गावामध्ये शिरवले, दबाव टाकला आणि मारकडवाडीमध्ये ते बॅलेट पेपरवर मतदान जे घ्यायचं होतं ते रद्द करण्यात आलं, कारण ते सत्यता लोकांच्या लक्षात आली असती. आणि म्हणून या सरकारनं त्या मारकडवाडी या गावातील लोकांवर दबाव टाकला आणि मतदान बॅलेट पेपरवर घेण्याचं बंद केलं. तर अशा विविध तऱ्हेतऱ्हेचे हे घोटाळे या महाराष्ट्रात झालेले आहेत आणि हे पूर्ण मत जनतेचं आज लोकांच्या समोर, सरकारच्या समोर, निवडणूक आयोगाच्या समोर गेलेले असून सुद्धा सर्वजण शासनातले, प्रशासनातले या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. म्हणूनच या देशामध्ये चालू असणाऱ्या लोकशाहीची हत्या होत आहे. कशी राहील भावी काळामध्ये लोकशाही, कसा मिळेल सर्वसामान्य जनतेला न्याय? कारण न्यायालय सुद्धा या केंद्राच्या सरकारच्या पुढं जात नाही. आयोग, निवडणूक आयोग त्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांच्या इशाऱ्यावर काम करत आहेत. हे सर्व विरोधी पक्षे भाजप सरकारवर आरोप करत आहेत. NDA सरकार घोटाळेबाज आहे, दबाव टाकतात, ईडीची भीती घालतात, विविध गोष्टीच्या भीती घालून फोडा झोडा आणि राज्य करा अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये NDAचं सरकार काम करत आहे. तर खरंच लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळणार आहेत का? ते तात्काळ मिळणार आहेत का? विविध योजनेचे पैसे सरकार सर्वसामान्याला देणार आहे का? शेतकऱ्याला हे सरकार न्याय देणार आहे का? हे सगळं आपण सरकार स्थापन झाल्यावर आपल्याला कळणार आहे. जर खरंच हे शेतकऱ्याच्या मतावर, सर्वसामान्य जनतेच्या मतावर स्थापन झालेले सरकार असेल तर पूर्ववत या सर्व योजना चालू होतील. आणि जर मशीनमुळे हे सरकार जर आलं असेल तर जिवंत माणसाच्या मतदानाला हे बाजूला सारतील, मतदारांची काळजी करणार नाहीत, सर्वसामान्य मतदाराला न्याय देणार नाहीत, कारण ते म्हणतील आम्ही मशीनवर निवडून आलो. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य भारतीयांना आणि महाराष्ट्रातल्या जनतेला हे सरकार कशा पद्धतीने न्याय देणार ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.